नमस्कार, आम्ही मलकापूर नगर परिषदेतून आलो आहे. आज मी आपल्याला GBS या आजारासंदर्भात दोन शब्द बोलणार आहे. आता आपण बातम्यांमध्ये वगैरे बघतोय महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे, त्याच्यासोबत GBS हे तर सर्वांना ऐकून माहिती असेल. हां, ह्याबद्दल मोठ्या प्रमाणात आता इंटरनेट किंवा विविध माध्यमातून आपल्यापर्यंत मोठ्या प्रमाणात तिथं रुग्ण सापडले, तिथं रुग्ण सापडले. कोरोनामध्ये कसं एक धडकी भरायची की बाबा एवढे सापडले, तेवढे सापडले, पण ह्याबद्दल अजून लोकांना पूर्ण माहिती नाही आहे. त्याच्यामुळे एवढे काय हे लोक घेणं झालेत गांभीर्याने. तर असं आता हा आजार, तर हा आजार काय आहे, हा एक दुर्मिळ आजार आहे. हा साधारणतः 30 ते 50 या वर्षापर्यंत याचे परिणाम लोकांच्या वयोगटामध्ये जास्त करून दिसतात. तर हा आजार कशामुळे होतो, तर अस्वच्छतेचं प्रमाण असेल किंवा बाहेरून येणं जाणं, कधी प्रवास केला तर हात वगैरे आपण कोरोनामध्ये कसं सॅनिटायझर वगैरे वापरत होतो, तर ते आता पण तुम्ही वापरा. त्यावेळेस आपण सॅनिटायझर वापरत होतो, तसंच जशी घराची स्वच्छता करत होतो, येता जाता कुठे हात लागला तर ते ज्या वस्तूंना आपल्यासारखा हात लागत होता त्या स्वच्छ ठेवत होतो. कच्चे अन्न खायचे नाही, शिजवून चांगल्या प्रकारे अन्न खायचे, पिण्याचं पाणी आहे ते उकळून किंवा बंद बॉटलचं प्यायचं. अशा प्रकारे आपण या आजाराला रोखू शकतो. हे जी ही लक्षणं काय आहेत, तर अचानक आपल्या हातापायाला मुंग्या येतात, स्नायूंमध्ये कुमकुवतपणा जाणवतो, आपल्याला हालचाल करण्यावर मर्यादा येतात. अशा प्रकारे ह्या पायापासून वेदना चालवून चेहऱ्यापर्यंत पोहोचवतात. आणि याला शेवटची स्टेप अशी असते की आपल्याला अर्धांग वायूची मोठ्या प्रमाणात लक्षणं दिसू लागतात. तर आपण हा आजार रोखण्यासाठी आपल्याला आपल्या घरापासून काळजी घेतली पाहिजे आहे. घरामध्ये सर्वांना तुम्ही सांगा, तुमच्या घरात आले आता जे कोण आले नाही त्यांना सांगा की या आजारावरती प्राथमिक लक्षणं अशी आहेत आणि आपण ही काळजी घेतली पाहिजे. त्यामुळं उकळलेलं पाणी प्या, कच्चे अन्न वगैरे खाऊ नका, अन्न व्यवस्थित धुवून शिजवून खा, उघड्यावरचं पाणी वगैरे अन्नपदार्थ खाऊ नका, जेवढे होता होईल तेवढा सॅनिटायझरचा पण वापर करा आणि घराची स्वच्छता पण ठेवा. 2 मिनिटं आपण वेळ दिला त्यासाठी आपल्या आभारी आहे. आरोग्याची काळजी घ्या.